नमस्कार, मी पत्रकार किशोर वाघमारे, भीमाशंकर टाइम्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत घोडेगाव जवळ असणाऱ्या आमोंडी या गावामध्ये. आमोंडी गावामध्ये एक युवक तरुण आपल्या सोबत आहे. निवडणूक जवळ आलेली आहे. दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम, सुरेखाताई निघोट, सुरेश भोर असे अनेक उमेदवार आंबेगाव तालुक्यातून निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे. तर कोण निवडून येऊ शकतं आणि कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
वळसे पाटील साहेबांची बरीच कामं आहेत या गावात. आमोंडीमध्ये रस्त्याचा विषय असेल, पुलाचा विषय असेल, शिंदेवाडी पूल किंवा कॉन्क्रिटीकरण आमोंडी गावातला, वाड्या वस्त्यांमधील विविध कामे साहेबांच्या मार्फत बरीच कामं झालेली आहेत गावामध्ये आणि त्याच्यामुळं साहेब निवडून येतील असं आम्हाला जास्त वाटतं.
हा जो रस्ता झाला आहे आणि शिंदेवाडी आमोंडी कॉन्क्रिटीकरण, हा कोणी केला आणि किती निधी मंजूर झाला होता यासाठी?
याच्यासाठी 3 कोटी 55 लाख रुपये असा निधी मंजूर झाला होता.
3 कोटी 55 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. अजून काय काय विकास कामं केली वळसे पाटील साहेबांनी आंबेगाव येतं आमोंडी या गावात?
वाड्या वस्त्यांमधील रोड असतील, शाळेची कामं असतील, विविध उपक्रम असतील, बरीचशी कामं साहेबांमार्फत झालेली आहेत.
शेतकऱ्यांसाठी सहकार्य राहिले साहेबांचं?
हो, खूप. कधी साहेबांना फोन केला, कोणती अडचण आली तर साहेबांनी कॉल रिसिव्ह करून त्याला हे दिलेलं आहे.
आंबेगाव तालुक्यात कोण निवडून येईन, कोणाची हवा आहे?
काय सांगता नाही येत बुवा.
दिलीप वळसे पाटील का देवदत्त निकम, सुरेखा निघोट का सुरेश भोर, कोण येईन निवडून?
बघू आता काय होतं, मला सांगता नाही येत.
दिलीप वळसे पाटील येतील का देवदत्त निकम?
दिली पैसे आला पाहिजे.
हा?
दिली पैसे.
दिलीप वळसे आला पाहिजे का?
हा.
का?
मग येऊ कोणी येऊ, काय करायचं?
का पण? <laughs>